माघ महिन्याच्या अखेरीस गुहागरवासियांना वेध लागतात ते शिमग्याचे.
भगवंत holi पौर्णिमेच्या या पर्वकाळामध्ये माणसामध्ये जाऊन मिसळतो आणि त्यांच्यामध्ये हा खेळ खेळतो, पकडापकडीचा खेळ खेळतो. sankasur हा मुलांना पकडतो. अशा पद्धतीचा हा जो खेळ आहे हा भगवंताचा खेळ आहे, त्यामुळे त्याला देवखेळ असं नाव पडलेलं आहे.
पहिल्या होळीवर घातलेली ग्रामदेवतेच्या नावाची फाक, सनईच्या सुरासोबत बेभान घुमणारा खालूबाजा, ढोलावर पडलेली पहिली थाप, शिमग्याच्या ओढीने घरी परतणारा चाकरमानी, गावदेवीच्या सजल्या पालखीसमोर बोलली जाणारी आरज,
या दिवसासाठी आम्ही वर्षभर पूर्णपणे वाट बघत असतो आणि संकासूरला फाक घालणे हा म्हणजे आयुष्यातला आमच्या वेगळाच उत्सव आहे.
सडा रांगोळ्या घातल्या अंगणात नाचणारे देवखेळे, गोमूचा नाच आणि त्या सगळ्यांपुढे कमरेला घुंगरू बांधून नाचणारा shankasur. हे सारं पाहताना लहान थोरांच्या रोमरोमात जी ऊर्जा संचारते त्याची तुलना जगाच्या पाठीवर कोणत्याच सोहळ्यासोबत होणार नाही.
ठोका दे, ठोका दे, चल. लगी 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 दे पिंट्या, लगी दे. एकच काढवा गेलो, एकच काढवा. नंतर दोघे दोघे दे, मी तुला माहिती देतो.